AHERI तालुक्यातील आलापल्ली ते एटापल्ली तालुका मुख्यालयात जाणाऱ्या मार्गावर झाड पडल्याने जवळपास दोन ते तीन तास वाहतूक खोळंबली होती. सदर पडलेल्या झाडाला रस्त्यावरून काढण्यासाठी त्रिवेणी अर्थमुव्हर्सच्या कर्मचाऱ्यांनी पुढे आले. सदरील घटना मद्दीगुडम ते येलचिल च्या जंगल परिसरात घडली आहे. काल सायंकाळपासून रिमझिम पाऊस सुरू असून सकाळच्या सुमारास पावसाने हजेरी लावली. त्यामुळे झाडांचे मूळ खचल्यामुळे झाडाचे खोड तुटून रस्त्यावरच पडले होते. त्यामुळे सदर येलचिल ते आलापल्लीची रहदारी खोळंबली होती. त्रिवेणी अर्थमुव्हर्सचे कर्मचाऱ्यांनी बुलडोझर व झाड तोडणाऱ्या मशीनच्या मदतीने झाडाला रस्त्यावरून काढून रस्ता मोकळा केल्याने खोळंबून असलेल्या प्रवासी व रहदारी करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. सदरील घटना जवळपास दुपारी साडेबारा ते अडीचच्या दरम्यान घडली.